सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या हाताले सोयाबीन बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजचे सोयाबीन अपडेट मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हाताले पहिली बाजार समिती. आपल्या हाती पहिली बाजार समिती अमरावती. आवक होती 3705 क्विंटल. किमान दर मिळाला 3950 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4047 रुपये, तर कमाल दर मिळाला 4145 रुपये. आपल्या हातातले दुसरी समिती आहे भोकरदन. पिवळा सोयाबीन. आवक होती 51 क्विंटल. किमान दर मिळाला 4000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर कमाल दर मिळाला 4200 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे येवला. आवक होती 33 क्विंटल. किमान दर मिळाला 3951 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 3975 रुपये, तर कमाल दर मिळाला 4100 रुपये. यानंतरची समिती आहे लासलगाव. आवक होती 446 क्विंटल. किमान दर मिळाला 2500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4151 रुपये. कमाल दर मिळाला 4261 रुपये.